वाटलं की आता आपण हम साथ साथ है म्हणून आलेला आहात, पण गावात ते एकमेकांना म्हणतात की हम आपके है कौन. चुकून जर ही युती परत आली तर उपमुख्यमंत्रीपद कोणत्या पक्षाला मिळेल?
नाही, चुकून का बरं, ही युतीच येणार आहे आता. सब चीजें यहाँ नहीं बताई जाती.
सर्वप्रथम Lokmat Maharashtrian of the year या अवॉर्डमध्ये मला आपले माननीय मुख्यमंत्री श्री Fadnavisजी यांना काही प्रश्न विचारण्यासाठी आपण संधी दिली, मी आपला अत्यंत आभारी आहे. तर सहज आपण कॅज्युअल थोडा गप्पा मारू सर. माझा पहिला प्रश्न, जेव्हापासून आपण सत्तेवर आलात तेव्हापासून सतत सामन्यातून तुमच्यावर बाण चालवले जातात. ते म्हणतात आम्ही स्वबळावर निवडून येऊ, आपला पक्ष म्हणतो आम्हाला कोणाचीही गरज नाही. हे सगळं गेली 4 वर्ष चालत होतं, पण निवडणूक जवळ येताच अचानक तुम्हा सर्वांचे हसरे चेहरे फोटोमध्ये आम्हाला सोशल मीडिया, पेपरमध्ये, टीव्हीमध्ये दिसले. तर तुमच्या हसऱ्या चेहऱ्याला पाहून मला फक्त एवढंच विचारायचं आहे, तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, क्या गम है जिसे छुपा रहे हो?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नहीं, हमने पहले ही तय कर लिया,
जी
जो बीत गया सो बीत गया, अब नई शुरुआत होगी. आणि त्यामुळे आम्हाला एकमेकासोबत राहायची सवय आहे,
जी.
वर्षानुवर्ष सोबतच राहिलो होतो. त्याच्यामुळे म्हणजे देशामध्ये अनेक ठिकाणी असंगाशी संघ चालला आहे, जे एकमेकाचे चेहरे कधीच पाहत नव्हते ते आता एकमेकाचा हात हातात घेऊन वर करतायत. आमचं असं नाही आहे, आम्ही जन्मभर एकमेकाचे चेहरे पाहिले आहेत, चांगल्यातही आणि वाईटातही. त्यामुळे मला असं वाटतं की नथिंग अनयुज्युअल. ठीक आहे, काही <clears throat> गोष्टींवर मतभेद होते, पण व्यापक हिताकरता ते मतभेद दूर केले आणि महाराष्ट्राकरता आणि देशाकरता आम्ही एकत्रित आलो आणि म्हणून माझ्या चेहऱ्यावर आज डबल हसू दिसतंय.
सर, ही दिलजमाईची झाली, आपण उद्धवजी, अमित शहाजी हे एकत्र आलात. या दिलजमाई चित्रपटाचं जे मेकिंग होतं याच्या पाठीमागची स्टोरी काय? म्हणजे प्रत्येक वेळा आम्ही चित्रपट जेव्हा रिलीज करतो त्यानंतर एक्साइटिंग म्हणून लोकांना अशी अपेक्षा असते की तुम्ही चित्रपट कसा बनवला, याच्या पाठीमागची मेकिंग काय? तर ह्या दिलजमाईचे डिरेक्टर कोण होते, स्क्रिप्ट रायटर कोण होते, अशी काही माहिती जर आम्हाला मिळाली तर.
नाही, ही दिलजमाई जी झाली ना ती ॲक्च्युली आम्ही मातोश्रीवर गेल्यानंतर रश्मी वहिनींनी जो वडा आम्हाला खाऊ घातला, जी साबुदाण्याची खिचडी आम्हाला खाऊ घातली, वेगवेगळे पदार्थ जे खाऊ घातले, त्यानंतर चर्चेला वावच उरला नाही, विषय संपला.
वा रश्मी वहिनी, आपण ही दिलजमाई पूर्वीच का केली नाही? वडे आपण पूर्वीच जर बनवले असते. सर, आपली आणि शिवसेनेची युती आता झालीच आहे. 2014मध्ये भाजपाला 122 जागा मिळाल्या तर शिवसेनेला 63. हे गणित समोर असताना 63 जागा जिंकणाऱ्या शिवसेनेला 144 जागा आणि 122 जागा जिंकणाऱ्या भाजपालाही 144 जागा. त्यामुळे भाजपा कार्यकर्त्याला वाटतंय की शिवसेनेला ॲडव्हान्टेज मिळाला आहे. आपण काय म्हणाल?
नाही, शेवटी ज्यावेळेस आपण युती करतो प्रत्येक पक्षाला असं वाटतं की सगळ्या जागा आपल्याला लढता आल्या पाहिजेत, परंतु एक राजकीय वास्तविकता असते आणि ती राजकीय वास्तविकता त्या त्या वेळेस आपण कशा प्रकारे निर्णय घेऊ हे ठरवत असते. आणि आजची राजकीय वास्तविकता ही स्पष्ट आहे की ज्यावेळी विविध पक्ष एकत्रित येत आहेत त्यावेळी आम्ही जे हिंदुत्ववादी आहोत, राष्ट्रीय विचाराचे लोक आहोत, आम्ही एकत्रित आलं पाहिजे. आणि मग एकत्रित येत असताना दोन पावलं त्यांनाही मागे जावं लागेल, दोन पावलं आम्हालाही मागे जावं लागेल, दोन पावलं त्यांना पुढे यावं लागेल तर आम्हालाही दोन पावलं पुढे यावं लागेल. त्यामुळे मला असं वाटतं की आता एकेकाळी तसा विचार केला तर आम्ही 117 जागा लढायचो, शिवसेना 171 जागा लढायची. त्यामुळे या सगळ्या प्राप्त परिस्थितीत या राज्याकरता जे काही चांगलं होतं ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं की कार्यकर्ते देखील समजून घेतात, कारण माझं अगदी स्पष्ट मत आहे की ठीक आहे, कार्यकर्त्यांना इच्छा असते सगळ्या जागा लढायच्या आहेत, पण कार्यकर्त्यांमध्ये एक आंतरिक इच्छा देखील होती की ही दोन पक्ष एकत्रित आली पाहिजेत आणि दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये होते. आणि म्हणून मला असं वाटतं की कार्यकर्ते खुश आहेत.
नाही, खरंच आपण आता भाजपाच्या कार्यकर्त्याबद्दल आपण म्हणालात ते दोघेही खुश आहेत, पण आम्हाला असं वाटलं की दोघांना असं वाटलं की आता आपण हम साथ साथ है म्हणून आलेला आहात, पण गावात ते एकमेकांना म्हणतात की हम आपके है कौन. तर आता आपण त्याचं उत्तर दिलेलंच आहे. हे झालं भाजपा कार्यकर्त्याचं. पण आता काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मनात सुद्धा एक प्रश्न पडला आहे की समजा चुकून जर ही युती परत आली तर उपमुख्यमंत्रीपद कोणत्या पक्षाला मिळेल?
नाही, चुकून का बरं, ही युतीच येणार आहे आता.
नाही, काँग्रेस कार्यकर्ते प्रश्नात मनात प्रश्न आहेत
नाही नाही नाही, त्यांच्या मनात काही प्रश्न उरण्याचं कारणच नाही आहे. आणि बाकी सगळं जे आहे ना,
जी,
सब चीजें यहाँ नहीं बताई जाती.
म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीपद.
काय काळजी करू नका, सगळं ठरलं आहे. योग्य वेळी सस्पेन्स फिल्म टाईप फिल्म आहे ही.
करेक्ट.
बरोबर एक एक बाब आपल्यासमोर येईल आणि सगळं योग्यच होणार आहे.
Will wait for the suspense sir, thank you. आम्ही चित्रपट बनवताना नेहमी आम्हाला 1-1.5 वर्ष लागतं सर, आणि खूप मेहनत घेतो. आणि चित्रपट जेव्हा रिलीज होतो तेव्हा आम्ही थिएटरमध्ये जातो हे पाहायला की ऑडियन्सची रिॲक्शन काय आहे. आणि जेव्हा आम्ही थिएटरमध्ये जातो कधी कधी रिकाम्या खुर्च्या दिसतात आम्हाला, आणि तेव्हा असं विचार वाटतं की अरे कशाला आपण हा पिक्चर केला, असा प्रश्न आम्हाला पडतो. सर, आपली पुण्यात एक सभा झाली होती, निवडणूक सभा, तिथे फक्त रिकाम्या खुर्च्या होत्या, त्यामुळे ती सभा रद्द झाली. माझा प्रश्न असा आहे की आपल्या सभेला रिकाम्या खुर्च्या पाहून आपली पहिली प्रतिक्रिया काय होती, आणि ज्या भाजप कार्यकर्त्याने ही सभा ऑर्गनाईज केली होती ते सध्या भाजपात आहेत का?
ते बिलकुल भाजपमध्ये आहेत. आणि हे खरंच आहे की इतक्या सभा मी केल्या आणि त्या ठिकाणी मी गेलो तर कधी कधी आपण सभेला लवकर पोचतो, त्यामुळे लोक येतील. तर गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की येत आहेत लोक, येत आहेत. म्हणून आता काय करायचं, ते शाळेमध्ये सभा होती, बसलो, चहा प्यायलो, पोहे खाल्ले, लोकच येईना, खुर्च्या रिकाम्याच.
जी.
बरं, तिथे जे उमेदवार होते ते येईना. मग त्यांना फोन लावला, ते म्हणाले आमच्याकडे सभा आहे, आम्हाला तर माहितीच नाही. मग बापट साहेब आले, मी बापट साहेबांना सांगितलं, बापट साहेब आता तुम्हीच भाषण करा, आम्हाला जुनी सवय आहे, म्हणजे आता आमच्या सभांना खूप गर्दी होते, पण पूर्वी आम्ही खुर्च्या स्वतःच लावायचो आणि सभेला संबोधित करायचो. 5-10 लोकं असले तरी 50,000ची सभा आहे म्हणून आम्ही संबोधित करायचो. तसं आपल्या बापट साहेबांनी सभेला संबोधित केलं, मी मात्र पुढच्या सभेला निघून गेलो. पण एक गोष्ट सांगतो, तो निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस होता. सभा जरी बिना माणसाची झाली तरी त्या प्रभागात चारही माणसं पूर्ण मेजॉरिटीने आमची निवडून आली.
राजकीय नेत्यांमध्ये अभिनयाचे गुण असणे किती आवश्यक असते, की ते मुळातच अभिनेते असतात आणि नंतर राजकारणी होतात?
नाही, मला असं वाटतं की अभिनयाचे गुण असणं एक ॲडेड ॲडव्हान्टेज आहे, पण राजकारणामध्ये केवळ अभिनय करून लोकांना नेहमी मूर्ख नाही बनवता येत. तुमच्यात काहीतरी असावं लागतं की जे लोकांशी कनेक्ट झालं पाहिजे. अभिनयाचे गुण असणं यांनी कनेक्टिव्हिटी थोडी वाढते, लोकांना बरं वाटतं, बाबा अनेक आमचे चांगले वक्ते असतात, कोणी त्यांचे हावभाव जोरदार असतात, काहींची शब्दफेक चांगली असते, त्यांनी कनेक्टिव्हिटी येते. पण अनेक लोक आपण असे देखील राजकारणात बघितले आहेत की जे शांत असतात, फार चांगले वक्ते नसतात, पण लोकांमध्ये जाऊन काम करतात, त्यामुळे लोक वारंवार त्यांना डोक्यावर घेतात. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणाच्या क्षेत्रामध्ये अभिनय येणं हे काही आवश्यक नाही आहे, पण आला तर उत्तम आहे.
जर आला तर उत्तम असेल तर आपण मला सांगा, मुख्यमंत्री म्हणून सगळ्यात जास्त अभिनयाची गरज कधी पडते?
तुम्हाला खरं सांगू का, मला सहसा राग येत नाही आणि एखाद वेळेस आपल्याला तो राग दाखवावा लागतो, कारण कधीकधी परिस्थिती अशी असते की ज्या परिस्थितीमध्ये आपण रागावलेले आहोत, आक्रोशित आहोत, हे देखील दाखवणं गरजेचं असतं.
जी
अशा परिस्थितीत मी थोडासा अभिनय करतो आणि मी रागावलो आहे, आक्रोशित आहे असं दाखवतो, पण त्याच्यानंतर तुम्ही मला 15 मिनिटांनी भेटलात तर तुमच्या लक्षात येतं की मी नेमका काय आहे.
हां, म्हणजे उत्तम ॲक्टर तर आपण आहातच जेव्हा गरज असते, पण बरेच जण आपल्याकडे असं इच्छुक असतात की बाबा मला मंत्रिमंडळात संधी द्यावी, आणि त्यावेळी आपण म्हणत असता की बाबा आता अधिवेशन आहे, अधिवेशनानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे, त्यावेळेस आपण चर्चा करू, बघू नक्की होईल असं. ही जेव्हा इच्छुक मंडळी परत आपल्याला भेटते तेव्हा आपला अभिनय कसा असतो?
असं आहे की तुम्हाला सांगतो, मी ज्यावेळी मंत्रिमंडळाच्या संदर्भात सुरुवातीला आमचा विस्तार झाला, मग अनेक लोक येत होते, त्यावेळी मला या सगळ्या प्रकाराची गुरुकिल्ली एका पत्रकाराने सांगितली. ते म्हणाले की स्वर्गीय विलासरावजी देशमुख जे होते ते प्रत्येक अधिवेशनाच्या पूर्वी सांगायचे की अधिवेशन झाल्यानंतर विस्तार आहे, अधिवेशन झाल्यानंतर सांगायचे पुढच्या अधिवेशनाच्या आधी विस्तार आहे. आणि म्हणाले त्याच्यावर त्यांनी इतके वर्ष काढले, तेव्हा माझ्या लक्षात आलं की हीच खरी गुरुकिल्ली आहे की अधिवेशन झालं की सांगायचं की पुढच्या अधिवेशनाच्या आधी विस्तार आहे. मी तेच करतोय. पण तुम्हाला सांगतो, राजकारणामध्ये आशा ही कधीच कोणी सोडत नाही, त्याच्यामुळे एवढ्या याच्यावर भागतं. म्हणजे माझे गेले 4-4.5 वर्ष भागलं आहे.
आपण असं म्हणाला होता की मराठी माणसामध्ये पंतप्रधान होण्याची क्षमता आहे, तर असे अनेक कार्यकुशल आणि अनुभवी नेते महाराष्ट्रात आहेत जे देशाचे नेतृत्व करू शकतात. येणाऱ्या काळात आपल्याला महाराष्ट्रातून कोण पंतप्रधान झालेलं पाहायला आवडेल? श्री शरद पवार साहेब का नितीन गडकरीजी?
हे मुळात काय झालं आहे की 2019 आणि 2024 बुक आहे, त्यामुळे महाराष्ट्रातला पंतप्रधान तर झालाच पाहिजे, पण नेमकं कोण 25मध्ये वगैरे चर्चा करू आपण.
सर, स्वतंत्र विदर्भाची मागणी बऱ्याच वर्षापासून आहे. आपल्या पक्षाचीही ती भूमिका आहे. आपणही सतत या मागणीचं समर्थन करत आहात. येणाऱ्या काळात विदर्भ वेगळा झालाच तर आपल्याला विदर्भाचा मुख्यमंत्री व्हायला आवडेल का महाराष्ट्राचा?
खरं म्हणजे हेडलाईन करता अनेक गोष्टी मी देऊ शकतो, म्हणजे हीच हेडलाईन झाली पाहिजे असं काही आवश्यक नाही आहे.
तरी पण
पण एक निश्चितपणे सांगतो की विदर्भामध्ये विकास झाला पाहिजे ही प्रत्येक विदर्भाच्या माणसाची भावना आहे. आणि विदर्भामध्ये वेगळेपणाची भावना काय, तर सातत्याने अन्याय झाला आहे. विदर्भाच्या हिस्स्याचं जे विदर्भाला मिळालं पाहिजे हे कधीच मिळालेलं नाही. आणि म्हणून आज मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून गेले 5 वर्ष, 4.5 वर्ष हा प्रयत्न केला. आणि केवळ विदर्भच नाही, मराठवाड्याचीही तीच परिस्थिती आहे की विदर्भ आणि मराठवाड्याच्या हिस्स्याचं जे आहे ते त्यांना मिळालं पाहिजे. आणि मला विश्वास आहे, आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी 100 गोष्टी अशा सांगू शकतो की ज्या विदर्भाकडनं हिरावून नेल्या होत्या आणि त्या विदर्भाच्या आम्ही विदर्भाला दिलेल्या आहेत. पण त्यासोबत मला या गोष्टीचा अभिमान आहे की मी नागपूरचा आहे आणि त्यामुळे एक नागपूरकर म्हणून नेहमीच मला याचा देखील आनंद आहे की एक नागपूरकर मुंबईमध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर विदर्भाचा तर विचार केलाच, पण संपूर्ण महाराष्ट्राचा विचार मी केला, कुठल्या विभागाचा विचार नाही केला. आणि मला असं वाटतं की आज तरी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून माझी टॉप प्रायोरिटी ही विदर्भ आणि मराठवाडा आहे.